हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? तर welcome back to our new blog. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. तर कशा आहात तुम्ही? मजेत आहे ना? मग मजेतच असायला पाहिजे. तुम्हाला सांगते, आता शनिवार रविवारची सुट्टी असते ना, त्यामुळे मिस्टर माझ्या घरी असतात. काही ना काही स्पेशल त्यांच्यासाठी बनवायचं असतं मला. आणि त्याच्यामुळं मग मी थोडंसं बाहेर गेले शुक्रवारी आणि थोडंसं ग्रोसरी पण संपलेले होते, थोडे वॉशिंग पावडर पण संपलेली होती, ती पण आणायची होती. आणि त्याचबरोबर थोडं सामान संपलेलं होतं. आणि मग आमच्या गुगीला आणि मला खूप कणसे आवडतात, त्याच्यामुळे आम्ही घरी आमच्यासारखे कणसे आणत असतो. आणि मी जास्त करून ना मसाले कणसेच बनवत असते आणि नंतर साधे तरी कधीतरीच बनवत असते असं मीठ टाकून. आणि नंतर मी ना तेलाचा पाऊच आणला एक 150 रुपयाचा, आणि ते तर 1 किलोचा नव्हता, त्याच्यामध्ये पाव किलो तेल कमी होतं आणि 750 mlच होतं आणि त्याला मी 150 रुपये दिले. ह्याच्यासाठीच आम्ही किराणा दुकानामधनं काही सामान आणत नाही, असं एक्स्ट्रा काही संपलं वगैरे त्याच्यासाठी आम्हाला डीमार्टला जावं लागतं. 1 2 3 वस्तू संपले तर ह्याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर मी पालक पण घेऊन आली होती, कारण मला पालकाची लिक्विड खिचडी खायची होती. खूप दिवस झाला ते केलंच नव्हतं मी. आणि वांगी पण आणली होती त्याचबरोबर, कारण की आज मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे आणि म्हटलं शनिवार रविवार आहे, काहीतरी नवीन तर ट्राय करावं. आणि इथं मी कणसं आणली होती गाईज, आणि तुम्हाला सांगायचं विसरलं, त्यांना आळ्या असतात ना, त्याला मला खूप भीती वाटते त्याची. आणि त्याच्या कोपऱ्यात आळी होती तिथं, म्हणून मी असं चाकून त्याला वरनं ठोकत होते, कारण की मला आळीची एवढी भीती आहे ना, छोटी असो मोठी असो, आणि ती खूपच मोठी होती आळी गाईज, मला खूपच भीती वाटली. म्हणून मी नंतर ना त्याला असं चाकून ठोकून काढलं बाजूला, कणीसच निघत नव्हतं ते. मग नंतर कणसं शिजू घातली, दोनच आणली होती मी, दोनच होते तिथं अवेलेबल म्हणून दोनच आणली. आणि इथं गुगी आणि गुगीच्या मैत्रिणी खेळत होत्या, म्हणून म्हटलं त्यांच्यासाठी कणसाचं शिजू घालावं. त्या निमित्ताने आमची गुगी पण खेळल, कारण की खेळून खेळून खूप दमल्या होत्या, कणसं तरी खातील त्या, म्हणून मी त्या हिशोबाने शिजू घातलेलं होतं. नुकतंच बाहेरून आलेलं होतं, म्हटलं गुगी तरी कणसं खाईल, जेवण बनायला खूप टाईम लागेल, त्यासाठी म्हटलं पहिलं तिला काहीतरी कणसं तरी शिजवून द्यावी. आणि मी आज लिक्विड खिचडीच बनवणार होती, पण नंतर म्हटलं आज चला वांग्याचं भरीत तरी करावं मस्त असं पैकी. आणि तुम्ही कधी खाल्लंय का असं वांग्याचं भरीत, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही गावाकडच्या मुलींना आणि असंच करत असतो. शहरात जरी आलो ना, गावाकडची चाल आम्ही अजिबात सोडत नाही, कारण की गावाकडचं जे खाण्यात आनंद असतो ना तो शहरात कधीच नसतो. म्हणून शहरामध्ये तर चूल काही अवेलेबल होऊ शकत नाही, त्यासाठी मी काहीतरी जुगाड केला. माझ्यापाशी स्टँड होतं, त्याच्यावर सगळे अर्धा किलो वांगे ठेवले आणि मस्त अशी खरपूस भाजून घेतली, काळी होईपर्यंत चांगले ते आतमध्ये शिजत नाहीत तोपर्यंत. आणि मग नंतर त्याला बाजूला काढून घेतलं, सगळे काळे टरपाले वगैरे काढून घेतले. इथं माझी सगळी वांगी वगैरे शिजून झालेली होती आणि मस्त अशी भाजून निघालेली होती आणि त्याची सगळी टरपालं काढून घेतली. मी इथं प्रत्येकी वांग चेक करून घेतलं, कारण की ते खराब निघतात कधी कधी वांगे, किडके वगैरे असतात त्याच्यामध्ये, आळ्या वगैरे असतात ना. मग लकीली माझी वांगी कोणतीही खराब नव्हते, सगळे बरोबर होते, त्याच्यामध्ये काही किडे वगैरे निघले नाहीत. मग नंतर इथं कणसं वगैरे शिजलेली होती, मग मुलींना तिथं कणसं घेऊन दिली, गुगीनं वगैरे खाल्ली. मी आणि साखर नाही केलं, त्यांच्यासाठीच केलेलं होतं. आणि दोन कणसामध्ये किती जण खाणार. मला ना खूप वांग्याचं भरीत आवडतं, ते पण चुलीवरचं. आणि मी ना लग्नाच्या अगोदर ना खूप वांग्याचं भरीत वगैरे खायचे, आता पण गावाकडे गेल्यावर करत असते, की आमच्या घरचं वांगी वगैरे ते असतात, शेतात लावलेले ते असतात, त्याच्यामुळे आम्ही सारखं करत असतो. आणि चुलीवरचं तर वांग्याचं भरीत एवढं भारी लागतं ना, काही सांगूच नका. आणि मग नंतर ना मी सगळं वांग्याला असं क्रश करून घेतलं, मस्तपैकी बारीक चुरून वगैरे घेतलं त्याला. आणि त्याच्यामध्ये खूप सारा असा लसूण टाकला आणि नंतर खूप सारी अशी कोथिंबीर टाकली आणि खूप सारं असं त्याच्यामध्ये तेल वतायचं, तेलाशिवाय चव येत नाही हा भरताला. आणि मग नंतर त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्याला चांगलं असं अजून एकदा चुरून घ्यायचं हातानं. आणि मग नंतर झालं आपलं भरीत तयार. तुम्हाला कोणत्या कोणत्या पद्धतीचं आवडते तर करून घ्यायचं. आणि मग मी नंतर ह्याचे 3 डिवायडेशन केलेलं होतं. एक मिठाचं केलं, एक लाल तिखटाचं केलं आणि एक काळा तिखटाचं. काळं तिखट म्हणजे तुम्ही घरगुती जे वापरता ते काळं तिखट आणि लाल तिखट तर तुम्हाला माहीतच आहे. आणि खूप भारी लागतं गाईज. तुम्ही एकदा हे recipe माझी ट्राय करून बघा, कोणी जर नवीन वगैरे असेल ना, एवढं भारी लागतं ना. आणि ते मार्केटमध्ये जे मोठं वांगं येतं ना त्याचं काय एवढं भारी भरीत लागत नाही, ते चवसुद्धा देत नाही. तुम्ही ही देशी वांग्याचं भरीत करून बघा. मी 3 प्रकारचे केले होतं, एक मिठाचं आणि एक लाल तिखटाचं आणि एक काळ्या तिखटाचं, जे आपण काळं तिखट भाजीला वगैरे वापरतात ना त्याचं. एवढं भारी झालेलं होतं ना, अप्रतिम झालेलं होतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. बरं, तुम्ही कोणतीही भाकरी खाऊ शकता, एकतर ज्वारीची आणि एकतर बाजरीची आणि मक्याची सुद्धा खाऊ शकता. इथं माझ्यापाशी बाजरीचं पीठ अवेलेबल होतं, त्याच्यामुळे मी 4 भाकरी करून घेतल्या. मी कधी कधी 4च भाकरी बनवते, कारण की सागरला 2 आणि मी 1.5 एक खाते आणि अर्धी अशीच ठेवते. मला ना आजकाल बाजरीच्या भाकरीची खूप लत लागलेली आहे. ज्वारीची भाकर खाऊच वाटत नाही. ज्वारीची भाकर काही एवढी चव देत नाही, जसं की बाजरीची भाकर चव देते तशी ज्वारीची भाकर चव देत नाही. त्याच्यामुळे मी बाजरीची भाकरच बनवत असते. आणि इथं माझ्यापाशी 3 भाकरी होतील एवढंच पीठ शिल्लक होतं. नंतर मग एक ज्वारीची भाकर टाकून घेतली, कारण की एक्स्ट्रा टाकली, कारण की आज स्पेशल जे वांग्याचं भरीत केलेलं होतं आणि मेन म्हणजे दोघांचंही स्पेशल होतं, त्याच्यामुळे एक एक्स्ट्रा भाकर टाकलेली होती. आणि इथं आमची मॅडम रडत होती, कारण की तिला खूप झोप लागलेली होती. आणि मी भाकरी चालू असताना गॅस वगैरे पुसून घेत असते, कारण की हाताला चटके लागतील, पण अस्वच्छता अजिबात ठेवायची नाही. तर इथं माझी भाकर वगैरे करून घेतली आणि एक किचन कट्ट्याला हात लावून घेतला, थोडंसं स्वच्छ करून घेतलं. नंतर ना किचन कट्टा स्वच्छ करायला सोपं जातं. मग इथं माझं सगळं रेडी तयार होतं. नंतर आरतीनं पण तिच्या घरची भाजी आणून दिलेली होती. मग आम्ही मस्त असं इथं जेवायला बसलो. मस्त असं 3-3 आयटम होतं, तिन्ही आयटम वांग्याचंच होतं, 2 तुम्हाला तर मी सांगितलंच आहे. आणि मस्त असं जेवणाला सुरुवात केली. एवढं भारी झालं होतं ना वांग्याचं भरीत, शब्द नाहीत माझ्यापाशी सांगायला. आणि खूप दिवस झालं तसंही मी वांग्याचं भरीत केलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज काहीतरी स्पेशल बनवा. आणि तसंही सागरला खूप आवडतं. आणि असं कोणाकोणाचं होतं सांगा जेवताना की TV लावल्यानंतर आम्ही TV बघत बघत जेवत असतो ना, असं कोणाचं होतं मला नक्की सांगा. कारण की मला जे बघायचं असतं ते सागरला बघायचं नसतं आणि सागरला जे बघायचं असतं ते मला बघायचं नसतं. त्याच्यामुळे आमच्या दोघांची सारखं भांडणं होतात. त्याच्यामुळे आम्ही काय करत असतो, दोघाला पण नको बघायला TV, दुसरंच काही तर वेगळं लावायचं आणि त्याच्याकडे बघायचंच नाही दोघांनी. मग नंतर सागरनं हार म्हणतात आणि मला म्हणतात धर रिमोट बघ तुला काय बघायचं आहे ते. मग नंतर मी माझं माझं बघत असते. मी जास्त करून हॉलिवूडच्या वगैरे मालिका बघत असते, सिरीज वगैरे, आणि हॉलिवूडचे पिक्चर मला खूप सारे आवडतात हॉलिवूडचे वगैरे. I love her Hollywood movies आणि सिरीज. तर आमची गुगीना एक क्षण असा सोडत नाही की भले तो रात्री अपरात्री असू दे, त्या झोक्यावरनं खाली उतरत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू मग आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. चलो बाय गाईज.